शहापूरमध्ये नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानकडून चारशे पन्नास वृक्षांची लागवड. शहापूर, सात जुलै दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र भूषण आदरणीय तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं आज शहापूर नगरपंचायत आणि चेरपोली, गोठेघर, कळंबे ग्रामपंचायत हद्दीत एकूण चारशे पन्नास वृक्षांची लागवड करण्यात आली. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त हा विशेष उपक्रम आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्रभूषण आदरणीय तीर्थरूप डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हा पर्यावरणपूरक कार्यक्रम पार पडला. यावेळी शहापूर नगरपंचायतीचे नगरसेवक श्री विवेक नार्वेकर, श्री योगेश महाजन, श्री महेश काबाडी, महिला मंडळ, शाळेच्या मुख्याध्यापिका हिंदूराव मॅडम, चेरपोली ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच जगदीश पवार यांसारखे मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रतिष्ठानचे सदस्य केवळ वृक्षारोपण करून थांबत नाहीत, तर लावलेल्या वृक्षांचे संवर्धन करण्याची जबाबदारीही ते उचलतात. वृक्ष लागवड आणि संवर्धनासोबतच प्रतिष्ठान विविध सामाजिक उपक्रम राबवते. यामध्ये आरोग्य शिबिरं, रक्तदान शिबिरं, स्वच्छता मोहीम, कृत्रिम अवयव वाटप, विहिरी नाल्यांची स्वच्छता आणि दाखले वाटप शिबिरं यांचा समावेश आहे.